मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या अनुभवातून किंवा आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समधून जे आम्ही लघु आणि मध्यम उद्योजकांना देतो त्यातला काही तुम्हाला पास ऑन करून, तुम्हाला काही त्यातले काही अनुभव सांगून तुमच्या आयुष्यात बदल व्हावा, त्याच्यामध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असावं, हाच आमचा उद्देश आहे. मित्रांनो, तुम्ही व्यावसायिक आहात किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारची एखादी सवय तुमच्या अंगवळणी पाडून घ्यायची तुमची इच्छा असेल किंवा यश मिळवायचं असेल तर पूर्वपार आपले पिढीजात जे सांगत होते ते कधीतरी आपल्याला त्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल. पूर्वी आपल्याला असं सांगितलं जायचं की तुम्ही जे काय करता ते 3 वर्ष कंटिन्यू करा, त्यात यश अपयशाची चिंता करू नका. पहिल्या 3 वर्षात तुमचा प्रोजेक्ट किंवा तुम्ही एखादी गोष्ट 3 वर्ष जर केली, 1000 दिवस जर कंटिन्यू केली तर तुम्हाला त्यात यश हमखास मिळतं. आणि मला हा नियम ज्यावेळेस म्हणजे पूर्वी गावाखेड्यामध्ये सगळे जुने जाणते लोक हेच सांगायचे की 3 साल कुछ मत देखो, काम करते रहो. आणि मग नंतर व्यावसायिक ट्रेनिंगमध्ये शिरल्यानंतर मला ज्यावेळेस जसजसं वाचायला मिळालं की बहुतांशी बिझनेस 80 to 90% business पहिल्या 3 वर्षात फेल होतात. फेल होत नाहीत, त्यांच्या लक्षात येत नाही की आपल्याला अजून काही वर्ष यामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. आणि मग ज्यावेळेस हे आम्ही शिकवायला सुरुवात केली, सांगायला सुरुवात केली, त्यावेळेस त्याचे चमत्कारिक बदल लक्षात यायला सुरुवात झाली. तुम्ही पण बघा मित्रांनो, जी गोष्ट तुम्ही 3 वर्ष किंवा 3 वर्षापेक्षा अधिक काळ त्यामध्ये काय मिळतंय काय नाही मिळत याचा विचार न करता काम केलेलं आहे, तुम्हाला ती गोष्ट नंतर हमखास यश देऊन गेली असेल. त्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट करायची असेल आणि त्याच्यातून तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर त्याला किमान 3 वर्ष नेटाने चालू ठेवा. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जोर लावून चालू ठेवा. त्याच्यामध्ये फार नफा नुकसानचा विचार 3 वर्ष तरी करू नका. किंवा तुम्हाला एखादी गुंतवणूक ठेवायची असेल 3 वर्ष चालू ठेवा. तुम्हाला जर एखादी सवय बदलायची असेल तर 3 वर्ष कृती चालू ठेवा. तुमच्या आयुष्यात मॅजिकल बदल घडतील हे मी डेफिनेटली सांगू इच्छितो. त्यामुळे व्यावसायिक असाल तुम्ही, गुंतवणूकदार असाल तर 3 वर्षाचा फॉर्म्युला मित्रांनो लक्षात ठेवा, डेफिनेटली तुमच्या आयुष्यात बदल घडेल. Thank you.